shree swami samarth, जय जय shree swami samarth. चला तर मग पाहूया स्वामींचा आज काय संदेश आहे. बाळा, तुझ्या मनात जे आहे नकारात्मक विचार येत आहे, त्या नकारात्मक विचारांनी तुम्ही त्रासलेले आहात हे आम्ही जाणतो. काही दिवस झाले तुम्हाला थोडा त्रास झाल्यासारखे जाणवत आहे. तुमचे मन अशांत असल्यासारखे तुम्हाला वाटत असेल. जगण्यातील रस कमी झाल्यासारखा, थकल्यासारखे तुम्हाला वाटत आहे. बाळा, असे होण्यामागचे कारण म्हणजे तुमच्या शत्रूंनी तुमचे नुकसान व्हावे यासाठी काही नकारात्मक क्रिया तुमच्या वाट केलेले असतात. या नकारात्मक क्रियाच्या लहरी तुमच्यावर प्रभाव पाडण्याचा प्रयत्न करत असतात, पण तुमचे रक्षण स्वतः आम्ही करत आहोत. आमचे आशीर्वाद तुमची रक्षा नेहमी करत असते. आमच्या आशीर्वादाचे सुरक्षा कवच नेहमी तुमच्या भोवती फिरत असते. आमच्या सकारात्मक शक्तीच्या लहरी या कोणत्याही नकारात्मक लहरींना तुमच्या जवळ येऊ देत नाही. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, तुमची कोणतेही नुकसान होऊ देणार नाही. बाळा, पण एक गोष्ट आम्ही नेहमी तुम्हाला सांगत असतो, नेहमी तुम्ही तुमचा विचार हा चांगलाच करत राहा. नेहमी सकारात्मक विचार तुम्ही करत राहा, कारण जितका जास्त तुम्ही सकारात्मक विचार कराल तितका चांगला विचार तुम्ही कराल, तेवढी जास्त सकारात्मक ऊर्जा तुमचे सकारात्मक शक्ती वाढेल. आणि जितकी जास्त तुमची सकारात्मक शक्ती वाढेल तितकी तुमच्या भोवती फिरत असलेली सकारात्मक शक्तीच्या चक्राला ताकद मिळत असते, हे लक्षात ठेवा. तुम्ही ज्या वेळेस तुमच्या मनात नकारात्मक विचार आणत असता त्या तुमच्या नकारात्मक विचारांनी तुम्ही दुःखी होत राहता, उदास होता, तेव्हा तुमच्या भोवती फिरत असलेले ते सकारात्मक शक्तीचा चक्र चक्राची ताकदही कमी होत असते आणि समोरून येणाऱ्या नकारात्मक शक लहरींचा प्रभाव हा तुमच्यावर पडत असतो आणि तुम्ही आणखीन जास्त नकारात्मकतेच्या दारात खोलवर अडक अडकत असता. तुमचे मन लागलेले असे होते. त्यामुळे आम्ही तुमची आई आहोत. त्यामुळे आम्ही नेहमी तुमच्या काळजीपोटीच तुम्ही तुम्हाला नेहमी सांगत असतो की तुम्ही तुमचे विचार नेहमी सकारात्मक राहा. भले परिस्थितीत कितीही तुमची वाईट का असेना तुमच्या विरोधकांना, पण प्रत्येक परिस्थितीत सकारात्मक विचार करत राहा. तुम्हाला कोणत्याही वाईट गोष्टींचा प्रभाव तुमच्यावर पडणार नाही. आणि बाळा, काळजी करू नकोस.
ही तुझी आई नेहमी तुझे रक्षण करतच राहणार आहे आणि आमच्या बाळांवर कोणते संकट येऊ देणार नाही. तू निश्चित राहा. बाळा, तुझा तुझ्या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नको. बाळा, तुझे शत्रू कितीही तुझ्यावर नकारात्मक गोष्टींचा प्रहार करू दे, पण ते कधीही त्यांच्या योजनेत यशस्वी होणार नाहीत, कारण तुझी रक्षा स्वतः या ब्रह्मांडाच्या शक्ती करत आहेत. तुझ्यासोबत या ब्रह्मांडाच्या शक्ती नेहमी असतात, कारण तुम्ही खरे आहात, सच्चे आहात, तुम्ही प्रामाणिक आहात, तुम्ही एक निर्मळ मनाचे आत्मा आहात. बाळा, जेव्हा तुम्ही नकारात्मक विचार करत असता तेव्हा समोरून येणाऱ्या नकारात्मक लहरींचा प्रभाव तुमच्यावर होत असतो. श्री swami samarth.